अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज स्वामींनी तुमची निवड केली आहे हा संदेश ऐकण्यासाठी. स्वामींची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकावा, कारण या संदेशामध्ये तुमचे आयुष्य बदलण्याची शक्ती आहे. बाळा, नाही जमत सर्वांना आपलं म्हणायला तर हरकत नाही, सगळेच तुमचे नसतात. नाही जमत खोटं खोटं खरं वागायला तुला तर काही हरकत नाही ना. सगळीकडे प्रेम नसतं, नाही उगाचच ओढून ताणून बोलायला आवडत एकाशी तुला तर काही हरकत नाही ना. ज्या कोणाशी वाटतं तिथं बोलावं, तिथं मन मोकळं करून गप्पा मारल्या की असं मस्त वाटतं. करावी मस्ती एखाद्या दिवशी, रोजच नियम लावून ला चालायची गरज नाही. आतलं लहान मूल शेवटपर्यंत साथ देत असतं. तुम्ही कशाला तुरका घालून बसायचं मोठेपणाचा. वाटलं जोरात हसावं तर जरूर हसावं. वाटलंच आज फक्त आराम करावा तर सुट्टी टाकून आराम करावा. जपावं स्वतःला सुद्धा, कारण तुम्ही स्वतःसाठी खास असाल तर विशेषच मिळतं. बाळा, मी आज तुला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपलं स्वामी संदेश या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. swami krupa कायम तुमच्यावर व तुमच्या कुटुंबावर राहील. बाळा, तू खूप चांगला आहेस म्हणून तुला वाटतं की सगळ्यांनी आनंदी राहावं, सगळ्यांनी आरोग्यदायी राहावं. पण हे तुला वाटतं ना, आणि नक्कीच तुझं म्हणणं कायम स्वतःच्या मनावर कोरत राहा, कारण भलेही समोरच्यापर्यंत त्या गोष्टी रुजल्या नाही तरीही ते बीज तुझ्या अंतःकरणात रुजणं जास्त महत्त्वाचं आहे. कारण काही लोक फक्त जळकटपणात समाधानी असू शकतात. इतरांना खाली कसं आणायचं, खाली कसं पाडायचं आणि आपल्या माणसाला पाय कसा खेचायचा हे मागूनच त्याला धक्का कसा द्यायचा यामध्ये जास्त त्यांना रस असतो. अशा लोकांपर्यंत तुझं म्हणणं पुरेपूर पोहोचत असतं, पण त्याचा स्वभाव त्यांना चांगलं वागायला देत नाही. त्यांना भीती वाटत असते, मी आपण आप चांगलं वागलो तर आपल्या मागेसुद्धा अशीच माणसं कोणी असतील जी कितीही चांगलं वागलं तरी आपल्याला त्रास देऊ शकते.
त्यापेक्षा आपण चांगल्याच्याच यादीत न बसलेले बरे. अशा मताची ही लोक कायम स्वतःच्या दुखण्याचा कारक ठरतात. तू मात्र आहेस तसाच राहा, कारण आयुष्यामध्ये खूपसे चांगले दिवस येतात तसे कधीतरी वाईट दिवससुद्धा येतात. पण जेव्हा जास्त चांगले दिवस तुझ्यासाठी असतात तेव्हा तुला दिलेले हे आशीर्वाद भरभरून तुझ्यासमोर आनंद देत राहतात. आणि जेव्हा कधी तुझ्यासाठी थोडे त्रासाचे दिवस समोर येतात तेव्हा हेच आशीर्वाद, ही शब्दांची जादू तुझ्याभोवती सुरक्षा कवच बनून तुला सकारात्मकता ऊर्जा देत राहणार. त्यामुळे तू भरपूर छान काम कर, सुंदर असे विचार मनामध्ये ठेव, इतरांसाठी सुद्धा चांगले विचार मनातून उत्सर्जित कर, भरपूर असा आरामसुद्धा कर, स्वतःच्या शरीराला दे, जास्तीत जास्त शांत राहण्याचा प्रयत्न कर, आपल्या आवडीच्या माणसांना भेट, काही देता काही देवाधर्माचे तुझ्या हातून होत आहे ते सुद्धा नित्यनियमाने कर. आणि आयुष्य हे जगण्यासाठी आहे, ते तक्रार करण्यासाठी मुळीच नाही रे, हे कायम ध्यानात ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.